नित्य वसू दे, देवरची असा दे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. नांदोत सुखे गरीब अमीर एकमताने, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी, स्वातंत्र्य सकाळा सकला मानी वसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. सकळास कळो मानवता राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळूनी समुदाय प्रार्थना. उद्योगी तरुण वीर शीलवान दिसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. हा जाती भाव विसरून एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी. खळनिंदका मनी सत्य न्याय वसू दे. असाने सौंदर्य रमू सौंदर्य रमू घराघरात स्वर्गीया परी, ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती बोहरी. तुकड्यास सदा सर्वदा सेवेत कसू दे, देवरची असा दे. या
भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे.
देवरची असा दे.